उन्हाळ्याच्या झळा वाढत चालल्या असून अकोला जिल्ह्यात तापमानाचा पारा झपाट्याने वाढत आहे. यामुळे बाष्पीभवनाचा दर वाढला असून जिल्ह्यातील जलसाठ्यांवर गंभीर परिणाम होऊ लागला आहे. शहराला पाणी पुरवणाऱ्या काटेपूर्णा धरणात सध्या केवळ 26% जलसाठा उरला आहे.
अकोला जिल्ह्यात तापमान झपाट्याने वाढत आहे. कमाल तापमान वाढल्यामुळे बाष्पीभवनाचा दर सध्या 16 मिलीमीटर पर्यंत गेला आहे, ज्यामुळे धरणांमधील जलपातळी लक्षणीय घटत आहे. अकोला शहराची लाईफलाईन समजले जाणारे काटेपूर्णा धरण सध्या फक्त 26% जलसाठ्यावर आहे. त्यामुळे शहराच्या पाणी पुरवठ्यावर भविष्यात ताण येण्याची शक्यता आहे. जिल्ह्यातील दोन मोठ्या सिंचन प्रकल्पात केवळ 35%, 4 मध्यम प्रकल्पांमध्ये 29% आणि 24 लघु प्रकल्पांमध्ये 26% एवढेच पाणीसाठा उरला आहे. तेल्हारा तालुक्यातील वाण धरणाची पातळी 38% असून हीही घटते आहे. जिल्ह्याच्या एकूण पाणीसाठ्यावर ही स्थिती गंभीर प्रभाव टाकू शकते. बाष्पीभवन वाढल्याने धरणातील पाणीसाठा झपाट्याने कमी होतोय. पाणी टंचाई टाळण्यासाठी प्रशासन आणि नागरिकांना आता सजग राहण्याची गरज आहे.
उन्हाळा अजून वाढणार आहे आणि त्यासोबत जलसाठ्यांवरील ताणही वाढणार आहे. प्रशासनाने योग्य वेळी नियोजन करणे आणि नागरिकांनी पाण्याचा काटकसरीने वापर करणे ही काळाची गरज बनली आहे.